या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून व नाशिक परिसरातून पाहत आहोत. नाशिकच्या येवला, नांदगाव, मनमाडमध्ये परतीच्या मुसळधार पावसानं चांगलं झोडपलं आहे. येवल्याच्या उत्तर पूर्व भागाला मुसळधार पावसानं तडाखा दिला असून दुगलगाव, गवंडगाव, गारखेडा, अंगुलगाव, नगरसूल, आडसुरेगाव, पिंपळखुटे या गावांना चांगलाच फटका बसला आहे. यात शेती पिकाचं नुकसान झालं असून गहू, हरभरा, मक्का, सोयाबीन, बाजरी या पिकांना मोठा फटका बसला आहे. प्रामुख्यानं कांद्याचं नुकसान झालं असून नव्यानं लावलेला कांदा आता सडून जाणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालं आहे. दुसरीकडे येवला शहरामध्ये देखील मुसळधार पावसानं चांगला तडाखा दिला असून शहरातील सखल भागांमध्ये पाणी साचलं आहे. तसेच आंबेडकर शॉपिंग येथील शॉपिंग सेंटरमधील दुकानामध्ये पाणी जाऊन व्यावसायिकांचं देखील नुकसान झालं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसोबत व्यावसायिकांनी देखील नुकसान भरपाईची मागणी शासनाकडे केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मागील बऱ्याच दिवसापासून म्हणजे साधारण मे महिन्यापासून येवले तालुक्यात अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात होत आहे. मे पासून तर आतापर्यंत जेव्हाही मोठे पाऊस झाले तेव्हा वारंवार आमच्या दुकानात पाणी आलेले आहे. आमच्या आतापर्यंत लाखो रुपयाचे नुकसान झालेले आहे. याबाबत आम्ही प्रशासनाला वेळोवेळी कळवले आहे, पण कुठली ठोस उपाययोजना झालेली नाही. रस्त्याचं काम करण्यात आलं, ड्रेनेज पाईपलाईन टाकण्यात आल्या, पण कदाचित छोट्या असल्यामुळे पाणी व्यवस्थित जात नाहीये आणि आधीपेक्षा जास्त पाणी आमच्या दुकानात येत आहे. वारंवार आम्हाला शासनाला विनंती करावी लागते की या पाण्याचं काहीतरी करा, पाण्याचा निचरा होईल, जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही, कोणालाही नुकसान होणार नाही. आणि आपण जर मागे बघितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्या देखील पाण्याने वेढा घातला आहे. लोक तिथपर्यंत जाऊ शकत नाही आणि तसेच गिऱ्हाईकही आमच्या दुकानात येऊ शकत नाही. आमच्या आतापर्यंत अतोनात नुकसान झालेले आहे. तरी माननीय प्रशासनाला आमची विनंती आहे, तातडीने यासाठी काहीतरी उपाययोजना करावे आणि ठोस उपाययोजना करावे, जेणेकरून परत परत हे प्रॉब्लेम येणार नाही.
पाणी शिरलंय, आमचे ढेपीचे पोते, साखर, डाळी, साळी सगळ्या वाढल्या. मागच्या 15 दिवसाला बी हेच नुकसान माझ्या दुकानात झालं होतं. मी मागच्या 15 दिवसाला प्रशासनाला विनंती केली होती की काहीतरी इथं करा, इथं फार छोटी गटार आहे, पाणी बिलकुल जात नाही, महापुरुषांना बी इथं तकलीफ होतीये. महापुरुषांच्या तुम्ही मधी पाहाल तिथं बी खूप पाणी साचलेलं आहे. आता किती वेळ आम्ही करायचं आणि कुठं रडायचं? तरी साहेबांना बी विनंती आहे, मुख्य अधिकारी साहेबांना विनंती आहे, काहीतरी करा तुम्ही आमच्यासाठी, नाही तर आम्हाला आमचे पोरं सोरं सगळे उपाशी मरतील.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे 5 एकर मध्ये 100 प्लॉटचा भव्य लेआउट.
तसेच उपलब्ध सुविधा: प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन. तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, 24 तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त, टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential NA plot. Address: Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.